रोजांचे काही फरक नाही.
भाऊ, आपलं नाव काय?
मी डॉक्टर अभय गावंडे.
हा तुमचा अन्नत्याग आंदोलनाचा किती दिवसासाठी आहे?
तर एका दिवसासाठी फक्त.
एका दिवसासाठी. कशाबद्दल आहे?
हा, हे जे सध्या सरकारमध्ये जे लोक आहेत यांनी निवडणुकीच्या वेळेला कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. जे महायुती जे आहे त्याच्यामध्ये फडणवीस, पवार, अजित पवार आणि शिंदे यांनी आश्वासन दिलं होतं की बा कर्जमाफी आम्ही तुम्हाला देऊ शेतकऱ्यांना. शेतकऱ्यांवर गेल्या 10 वर्षापासून जेव्हा कमी उत्पन्न होत आहे, शेतकऱ्यांना हमीभाव फार कमी झालेले आहेत सध्या, तर या अनुषंगानं शेतकऱ्यांना सगळं परवडलं पाहिजे म्हणून कर्जमाफीचं त्यांनी गाजर दाखवलं होतं, परंतु ते आश्वासन पूर्ण करू शकले नाही. आता त्यांनी मार्च महिन्यात सांगितलं की तुम्ही स्वतःचे सगळे कर्ज भरून टाका, आम्ही तुम्हाला कर्ज देणार नाही. तर या संदर्भात आम्ही हा कर्जमाफीची त्यांना एक आठवण म्हणून एक हे आंदोलन केलेलं आहे.
मग ते कर्जमाफी करणारच नाहीत का?
आता हे काय सांगू शकतो आम्ही, आता आपला जो संघर्ष आहे आपण चालू ठेवायचा, ते करो नाही करो आपल्याला तर आपला झोपून जमत नाही, जागी राहिलेलं पाहिजे आपण. शेतकऱ्यांना झोपून राहिलं तर काही कामाची गोष्ट नाही, जागी राहिलं पाहिजे म्हणून आपण हे आंदोलन केलेलं आहे.
आंदोलन तुमच्या
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षातर्फे आम्ही आंदोलन केलेलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार केलेलं आहे. मग आता कापसाला भाव नाही, तुरीला भाव नाही, मक्याला भाव नाही, अजून जे हे भाव वाढ आहे तर त्याने कमीत कमी ते भाववाढ दिली पाहिजे असं तुमचे म्हणणे आहे का?
राष्ट्रवादी हा बिलकुल भाववाढ दिली पाहिजे. गेल्या 10 वर्षापासून ज्या प्रमाणात सगळे बाकीच्या वस्तूंचे जेवढे भाव वाढले, मार्केटमध्ये बाकीच्या ज्या वस्तू मिळतात त्याचे जेवढे भाव वाढले त्या प्रमाणात शेतीमालाचे भाव वाढले नाही. आणि शेतीमालाचे भाव वाढले नाही म्हणून शेतकऱ्यांच्या बऱ्याच पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये 1990 पासून 4 ते 4.5 लाख आत्महत्या झाल्या आहेत. म्हणजे जेवढे युद्धात लोक मेले नाही पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धात, तेवढ्या शेतकऱ्यांना आत्महत्या केल्या.
MSPचे दिलं तुम्ही आहे त्याची जे त्याच्याप्रमाणे भाववाढ दिली का त्यांनी?
नाही, ज्या समितीनं यांना समिती जी असते भाववाढ करण्याबाबत किंवा MSP ठरवण्याबाबत, तर त्यांनी जे त्या अनुषंगानं यांनी भाववाढच केली नाही. त्यांनी तर आपल्या इथं जे काही कमिटी जे नेमल्या जाते भाववाढ करण्यासंदर्भात किंवा MSP ठरवण्याबाबतीत, तर ते भाववाढ 10 ते 12 हजार रुपये कापसाचे भाव असायला पाहिजे. तुरीचे आणि चण्याचे भावसुद्धा 8 ते 10 हजारपर्यंत असायला पाहिजे, पण ते भाव शेतकऱ्यांना मिळत नाही. शेतकऱ्यांप्रती अतिशय अनास्था आहे सरकारची.
म्हणजे यावर या सरकारचं दुर्लक्ष आहे असं तुमचं म्हणणं आहे, म्हणून या अन्नत्याग आंदोलन केलेलं आहे.
दुर्लक्ष. अन्नत्याग आंदोलन केलं आहे. जर सरकारनं आमची मागणी जर मानली नाही तर यापुढे सुद्धा आम्ही अशा प्रकारचे जे काही छोटे मोठे आंदोलन जे असतील, जो आमचा संघर्ष आहे, हा संघर्ष आम्ही आमचे लोकसोबत घेऊन चालू ठेवू.
चालूच ठेवू.